संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news.
मुरबाडमध्ये देशमुख मराठा समाज विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न. मुरबाड येथील शिवनेरी विश्रामगृहात रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी देशमुख मराठा समाज मंडळाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न झाला. यावेळी पलक बालू पांढरे, रुचिरा मनोज कुमार पाटील, मुग्धा मंगेश सूर्यराव, कुणाल किरण पवार, शार्दूल माणिक गरुड, सृष्टी प्रमोद बडेराव, करुणा किशोर शिंदे, वेदांत मिलिंद झुंजारराव, निधी किरण यशवंतराव, सिद्धी प्रवीण धमाले, वैभव दिनेश सूर्यराव, गौरवी तानाजी सूर्यराव, ध्रुव महेश हिंदूराव, प्राची महेंद्र हिंदूराव, संस्कृती सुधाकर देशमुख, जान्हवी युवराज सूर्यराव, विनया नंदकुमार सूर्यराव, सेजल संजय हिंदूराव, देवेंद्र नरेंद्र यशवंतराव, दिशा दिनेश सूर्यराव आणि रिद्धी भगवान शिंदे या विद्यार्थ्यांना देशमुख मराठा समाज मंडळाच्या वतीने गौरवण्यात आले.
आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.